मुर्तीजापुर शेतकऱ्यांच्या आत्महत्याग्रस्त गावाची माती devendra fadnavis यांना भेट देणार. पत्रकार परिषदेत क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे जिल्हा संघटक राहुल वानखडे यांची महत्त्वाची माहिती. मुर्तीजापुर शेतकऱ्यांच्या आत्महत्याग्रस्त गावाची माती महाराष्ट्राचे मुख्यमंत्री devendra fadnavis यांना भेट देणार अशी माहिती क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष राहुल वानखडे यांनी आयोजित पत्रकार परिषदेत दिली आहे. राहुल वानखडे म्हणाले की मुर्तीजापुर विधानसभा क्षेत्रातील महायुतीच्या प्रचार सभेत मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी शेतकऱ्यांच्या हितासाठी महत्त्वाची आश्वासनं दिली होती. यामध्ये शेतकऱ्यांचे सात बारा कोरा करणे, सोयाबीनला सहा हजार रुपये भाव आणि कापसाला दहा हजार रुपये जाहीर करणे, कर्जमाफीची घोषणा करण्यात आली होती. परंतु या आश्वासनांची पूर्तता अद्याप झालेली नाही. मुर्तीजापुर तालुक्यातील तीन तरुण शेतकऱ्यांनी बँकेचं कर्ज भरण्यासाठी परत न उचलता आपली जीवन यात्रा संपवली. त्यामुळं कर्जमाफीची घोषणा आणि इतर आश्वासनं लवकरात लवकर पूर्ण करावीत असं त्यांनी सांगितलंय. त्यांनी सांगितलंय की अठ्ठावीस एप्रिल रोजी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी तालुक्यातील आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांची माती भेट देण्यात येईल. यामध्ये शेतकऱ्यांच्या शेतीची माती घेऊन त्यांना दिलेलं आश्वासन पूर्ण करावं अशी मागणी करण्यात येईल. अठ्ठावीस एप्रिल रोजी नागपूर इथं आंदोलन करण्यात येणार आहे. कृषी उत्पन्न बाजार समिती इथं सकाळी नऊ वाजता एक मुख्यमंत्री वाजता मुख्यमंत्री शासकीय निवासस्थान रामगिरी इथं धरणे आंदोलन करण्यात येईल. आंदोलनाच्या दरम्यान पोलिसांची भूमिका महत्त्वाची ठरणार आहे. आंदोलनात जिल्हा संघटक राहुल वानखडे, जिल्हा अध्यक्ष चंद्रशेखर गवळी, जिल्हा उपाध्यक्ष शुभम जंजाळ, संतोष रुद्रकार, अरविंद तायडे, रमेश चिंचे, रामदास भगत, श्रीकृष्ण खोत यांच्यासह शेतकरी मोठ्या संख्येनं नागपूरकडे रवाना होतील. राहुल वानखडे, जिल्हा संघटक, क्रांतिकारी शेतकरी संघटना. India news R seven मुख्य संपादक अनवर खान.
मुर्तीजापूरमध्ये ज्या शेतकऱ्यांनी आत्महत्या केली त्या शेतकऱ्यांच्या शेती शिवारातील माती हे आम्ही मुख्यमंत्री महोदय यांच्या रामगिरी बंगल्यावर नागपूर येथे त्यांना भेट देणार आहे. कर्जमाफीचं ज्यावेळेस आश्वासन दिलं होतं ते पूर्ण झाल्यामुळे त्यांना आम्ही हे आश्वासन पूर्ण करण्याची आठवण देऊन हे करण्यासाठी देत आहे. आणि रामगिरी येथे जाऊन जवळपास आमचे शंभर दीडशे शेतकरी तिथे समाविष्ट होते. दिवसभर आम्ही तिथं धरणे आंदोलन देऊ माती दिल्यानंतर.